गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज गणपती बसून दोन दिवस झाले आहे. आरती लवकर राहते, त्यामुळे लवकर उठावं लागतं. आता पटकन आवरून जावं म्हणलं, चहा घेतला आणि आरतीचा टाईम झालेला होता. आधी भाऊ न्यायला आलेला होता. पाऊस बंद झालेला होता, पूर्ण आकाश एकदम क्लीन झालेलं होतं.
आरतीला जायचं पारश, आरतीला जायचं.
सकाळी सकाळी आद्विका भेटली,
हम्म.
चला म्हणे आपल्याला आरतीला जायचं.
ओ ओ हो. काय
ती मला फोर्स करत होती, चला आपण आरतीला जाऊ म्हणून.
कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं जायचं? हम्म?
त्याला काय फटाके वाजत नाही.
आधी आला होता वा- आरतीला न्यायला. आता चाललोय आरतीला आम्ही.
बोलू भाऊ, फटाके वाजले का नाही हो?
बाबा बसलेले होते इथं.
हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष कृष्णाभाऊ. आरती चालू होती, चिल्ले पाल्ले पण आरती पाहायला गोळा झाली होती. आद्विका गीतांजली पण आली होती.
चला.
आद्विका गीतांजलीला म्हणत होती, ए टाळ्या वाजव टाळ्या वाजव, पण ती काय तिचं ऐकत नव्हती. आरती आवरली होती. मंडळाचा एम्पलीफायर खराब झाला होता. आधी भाऊ म्हणे आपण घेऊन जाऊ म्हणे पात्र्याला.
पाचशेतून चारच किलोमीटर आहे, त्यामुळे एम्पलीफायर न्यायला काही टाइम लागणार नाही. कुठं लागला तिथे?
नाही का अंगळी आहे का?
काय झालं रे एम्पलीफायर?
आतमधली किट जळलेली, आतमधली किट जळलेली.
हां, तुम्ही कसं काय जाळलं आहे? हां, असं जाळीत असते का?
या दिवशी लाईटचा फॉल्ट होता, त्यामुळे त्या कारणामुळे झाला.
हां, काय रे, चालला का? चालला? महाप्रसाद घेऊन गेला असता, प्रसाद घेऊन गेला असता ना गणपतीचा घेतला का? काय मोरया मित्र मंडळ सायाळे लांडगे वस्ती.
पाचशे पाचशे दोनशे उरले तर परत येते.
हं? रिपेअर करायचंय आता मंडळाचं. पोरांनी जाळलं ते पहिल्या दिवशी जाळून टाकलं. बाप्पा निवांत बसले होते.
जायचं मग तिकडे. त्याला काही धरायला काय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मंदिर पण आहे आणि मंदिर पण आहे.
आधी ॲम्प्ली बाहेर घेऊन निघाला होता नीट करायला.
त्याला त्याला इतकी काय झाली आहे की
दहावीला शाळा सोडून तो ॲम्प्लिफायरच नीट करीत होता.
हा दहावीच वर्ष तरी तो अभ्यास बिभ्यास काहीच करून यायला, फक्त एम्प्लिफायरचा अभ्यास करायला असं त्याचं म्हणणं आहे.
हं. हा का? हां
तो म्हणे का मला आता इथं एम्प्लिफायर इंजिनियर व्हायचं
हा का? बाजरी बिजरी एकदम काढायला आली होती आता.
पण मग नेमकी वाड्या ती थोडी पडलेली आहे, त्यामुळे रानात लांडगे यांना थोडी अडचण होणार आहे बाजरी काढण्यासाठी.
हां हां <laughs>
प्रभाकर लांडगे यांची सोयाबीन आहे, पण तिला खूप कीड लागलेली आहे.
किडला.
ती ती आज या ठिकाणी ढवळे कपडे घालून कुठेतरी निघालेला आहे आणि डोक्यात टोपी पण आहे.
शेवटी आमचं एम्पलीफायर घेऊन जायचं ठरलं पाथऱ्याला.
एकदम पुढे आणि त्यांना येतो मग तांदूळ.
मग आम्ही आलो होतो आडोळे भाऊंक. कृष्णाची काहीतरी बडबड चालू होती.
हो चालू होतं पण आवाज येत नाही.
अध्यक्ष असल्यामध्ये जास्तच बडबड करताय.
हा, आवाज येत नाही.
मोंग्यामध्ये नाही, स्पीकरमध्ये म्हणून.
आडोळे भाऊ म्हणे नीट होईना असं वाटत नाही, हे आपल्याला कोपरगावला न्यावं लागेल कायमच्या प्रमाणे.
चेक करून बघितलंय, याच्या आतमध्ये ना एक कीट जळालेली.
पहिले खराब होईल होतं ना,
हम्म.
हो.
मागच्या वेळेस हे खराब झालेलं होतं.
टेम्पो.
त्याला बारीक
शेवटी रिपेरिंगचं काम चालू होते.
पोरं म्हणे पाहू आपण इथं झालं नाही तर पोहेगावला नेऊ म्हणे. आणि शाळेचा टाईम झाले होता आणि मला पण बाहेर जायचं होतं.
हॅलो, घे ना पटकन, घे ना, काय ते घे ना.
आडोळे भाऊ म्हणे जाय पोहेगावला घेऊन. मग आम्ही पोहेगावच्या दिशेने निघालो. कृष्णाची बडबड चालूच होती. पोहेगावच्या इलेक्ट्रॉनिक दुकानात आलो तर तिथं पण फिटर अवेलेबल नव्हती.
एम्पलीफायर घेऊन शेवटी आम्ही पोहेगावला आलो.
हो, त्याला फोन कर म्हणा तू म्हणून गेली असती तवर.
तिथं दुकानदारच नव्हता.
हो,
पोरं थांबून थांबून वैतागले.
त्याला फोन कर म्हणा, त्याला वाटेने गेली असता तू कवर येणार नाही. त्याला म्हणा आम्ही आज गेलो म्हणून येते की नाही म्हणा, नाही तर तू म्हणून गेली तू.
अवघड दिसतंय.